इलेक्शनचं बिगुल वाजलेलं आहे. चार पाच वर्ष प्रशासकीय होतं, प्रशासन होतं. काय आणि कशा पद्धतीचा उत्साह तुमच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये आहे?
नाही, नक्की शंभर टक्के उत्साह आमच्या कार्यकर्त्यामध्ये भरपूर आहे. कारण का दोन हजार सोळा साली ज्यावेळी निवडणूक झाली तेव्हा मला वाटते दोन हजार सोळाला आमचे पॅनल आमचं निवडून आलं. त्यावेळी आमचे ऐंशी टक्के नगरसेवक हे आमचे आले, नगराध्यक्ष पण त्यावेळी आमचे आले. आणि त्याच्यानंतर पाच वर्ष आमचं कामकाज फार चांगल्या पद्धतीनं राहिलं. त्यामध्ये मी निश्चितपणानं कामकाजाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आई अंबाबाईंचं मंदिर जे तेरा वर्ष मुरगुडकरांच्या इथं रखडलं होतं, म्हणजे मुरगुडमध्ये तेरा वर्ष लोकांना माही झाली नाही.
हं, हं,
मुरगुडचे अनेक लोक हे माहीच्यासाठी बाहेर जेवायला जायचे पण स्वतः कधी घरी बोलू शकायचे नाही, हे दुर्दैव आमचं होतं.
हं, हं,
आणि मग तेरा वर्षानंतर हे मंदिर आमच्या कार्यकाळामध्ये आणि आमच्या या सर्वांच्या प्रयत्नानं करू आम्ही करू शकलो, याचा मला सार्थ अभिमान आहे. त्याच पद्धतीनं आम्ही मागच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा हा आम्ही करणार. आता मुरगुडमध्ये आधी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक छोटा अर्धपुतळा होता, पण तो दुर्लक्षित होता.
हं,
तिथं एक छोटीशी बाग होती, त्या बागेमध्ये इतका अंधार होता की संध्याकाळी साडेसात आठ नंतर लोकं चुकीच्या पद्धतीनं तिथं काय ना काहीतरी करायचे.
हं, हं.
आणि मग इतकं वाईट वाटायचं आम्हाला आल्यानंतर की हे सगळं वर व्यवहार जे घडतंय हे थांबवायचं होतं.
बरोबर.
म्हणून आम्ही त्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा करणार, आणि तो आम्ही केला. तो पूर्ण लोकवर्गणीतनं झाला आणि खाली चबुतरा असेल किंवा सुशोभीकरण असेल याच्यासाठी पासष्ट लाख रुपयेचा निधी हा आम्ही शिंदे साहेबांच्या माध्यमातून, संजय दादा मंडलिक साहेबांच्या प्रयत्नातनं आम्ही तिथं आणू शकलो.
हं.